नमस्कार, आज आपण अभ्यंग स्नानाबद्दल माहिती बघणार आहोत. आपण दिवाळीच्या दिवसात अभ्यंग स्नान करतो. नरक चतुर्दशीस अभ्यंग स्नान सूर्योदयापूर्वी करतो. अभ्यंग स्नान थंडीच्या दिवसात रोज करावे, त्यामुळे त्वचा मुलायम व सतेज राहते. अभ्यंग म्हणजे प्रथम तेल कोमट करून घेतात व शरीरात तेल जिरेपर्यंत चोळतात. अभ्यंगासाठी तिळाचे तेल, खोबऱ्याचे तेल वापरतात. अभ्यंगासाठी तिळाचे तेल उत्तम असते. अभ्यंग करताना प्रथम डोक्याला कोमट खोबरेल तेल लावावे. केसांच्या मुळापर्यंत तेल जाईल असे पाहावे. मग चेहरा, मान, हात, पाय, पाठ, खांदे यांना तेल लावून चोळावे. प्रत्येक अवयवाला तीन ते चार मिनिटे मॉलिश करावी, त्यामुळे तेल हाडात जिरते. अभ्यंगामुळे सर्व पेशींमध्ये चैतन्य निर्माण होते व सर्व पेशी कार्यक्षम होतात. शरीरात लवचिकता येते. उतार वयात सांधेदुखीचा त्रास निर्माण होत नाही. गुडघे दुखत असल्यास कोमट एरंडेल तेलाने मॉलिश करावी. ताप आला असल्यास, सर्दी खोकला झाला असल्यास, अजीर्ण झाले असल्यास तसेच जेवणानंतर अभ्यंग करू नये. रात्री सर्वांगाला अभ्यंग करू नये. पंचकर्म केल्यावर आठ दिवस अभ्यंग करू नये. संधिवात, पक्षाघात व वृद्ध लोकांनी वैद्यांच्या सल्ल्याने अभ्यंग करावे. अभ्यंग हे सकाळी पोट साफ झाले की व अंघोळीपूर्वी करावे. व्यायाम करणाऱ्यांनी व्यायामापूर्वी अभ्यंग करावे. अंघोळीपूर्वी अभ्यंग केल्यानंतर थोडेसे सुगंधी तेल लावावे व कोरडे उटणे चोळावे व नंतर गरम पाण्याने आंघोळ करावी. त्यामुळे खूप ताजेतवाने व छान वाटते. नवीन जन्मलेलं बालक व त्याची माता यांना निदान सव्वा महिना अभ्यंग करण्याची नितांत गरज असते. मातेसाठी शक्य असल्यास नारायण तेल वापरतात किंवा खोबरेल तेलात किंवा तिळाचे तेलात निर्गुंडीचे तेल एकत्र करून वापरतात. बाळासाठी मात्र चंदन बालालाक्षादी तेल जरूर वापरावे, त्याचे परिणाम चांगले होतात.